आणि खऱ्या अर्थानं जयश्री वहिनींना उपाध्या वाढत चालल्यात. कर्तृत्ववान पतीची पत्नी होण्याकरता आणि ते आहे हे सिद्ध करण्याकरता चाललेला हा संघर्ष. वहिनी उपाध्या वाढत चालल्यात. येऊ घातलेल्या काळात या उपाध्या आणि जबाबदाऱ्या वाढणार आहेत, कारण आपल्याला भविष्यात आमदार म्हणून काम करायचंय. फलटण तालुका फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार मान्य दिगंबर शेठ आगवणे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मलवडीत येण्याचा योग आला. खरं तर खडकी, मलवडी, ढवळ, वाकरी ही पैलवानांची गावं, म्हणजे या गावांची ओळख आहे. आणि ती खऱ्या अर्थानं आज मल मलवडीकरांना सिद्ध केलं की आम्ही कुठल्याही म्हणजे कुठल्याही दडपशाहीला, कुठल्याही कुणाच्याही म्हणजे आव्हानाला भेणारी माणसं नाही, आम्ही खऱ्या माणसाच्या मागं उभा राहणारी माणसं आहे. आणि खऱ्या अर्थानं आता फलटण कोरेगाव मध्ये जे नवीन जे प्रस्थापितांना आव्हान देणार विस्थापित विस्थापितांचं नेतृत्व म्हणून ज्या माणसाकडे पाहिलं जातंय, दिगंबर शेठ आगवणे. खूप पाहिलं, सगळ्यांना बऱ्यापैकी सांगितलं, परंतु या माणसाबद्दल बोलत असताना किती गोष्टी बोलल्या पाहिजेत, या माणसाबद्दल काय बोललं पाहिजे, खरंच विचार करायला लावण्यासारखी गोष्ट आहे. कोरोना काळात तालुक्यातील सर्व प्रस्थापित नेते, जनतेचे कारभारी, फलटणचे भगीरथ, जलनायक, संसद रत्न, आज म्हणजे भूषण, सगळ्या पदव्यांची भूषण असणारे जनतेचे कारभारी राजवाड्यात आणि बंगल्यात बसले होते. परंतु खऱ्या अर्थानं समाजाचा कार्यकर्ता, समाज समाज कार्य करणारा दिगंबर आगवणे रस्त्यावरती उतरून गोरगरिबाची कोविड सेंटरच्या माध्यमातून सेवा करणारा दिगंबर आगवणे होता. आणि जर तुम्ही स्वाभिमानी माणसं असाल तर येणाऱ्या मतदान मागा येणाऱ्या लोकांना विचारा, ज्यावेळेस कोविड आला होता त्यावेळेस बाबा तुम्ही कुठं बसला होता? तुम्हाला खरं जनतेची काळजी होती तर रस्त्यावर फिरणारा एकमेव दिगंबर आगवणे सोडला तर तुम्ही कुठं होता? ज्यावेळेस गोरगरिबाच्या घरात लॉकडाऊनच्या काळात रोजगार नसल्यामुळे चूल पेटली नव्हती, त्यावेळेस स्वतःच्या पदरचे पैसे घालून गोरगरिबाच्या घरात दिवा दिवाळी साजरी करणाऱ्यांनी दिवा पेटवणारा दिगंबर आगवणे. आज आत्मचिंतन करायची वेळ आली आहे मित्रांनो. त्या दिगंबर आगवण्याच्या कुटुंबावर वेळ काय आली? ज्यांना कोविड सेंटर उभं करून हजारो रुग्ण बरे केले, त्या दिगंबर शेठ आगवण्याच्या वडिलांचा शेवट कसा झाला? उपचाराविना गेलेला माणूस येतो. काय तुम्हाला या गोष्टीचा राग येत नाही? हजारो कुटुंबांच्या घरात दिवाळीच्या काळात दिवा लावणारा माणूस, जाऊन बघा त्या दिगंबर आगवण्याच्या मुलाच्या घरात तीन महिने झाला लाईट नाही. आम्ही स्वतःला स्वाभिमानी म्हणून घेतो. अरे आजपर्यंत स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करणारं नेतृत्व फलटण कोरेगाव मध्ये नाही, सातारा जिल्ह्यात जन्माला आलं नाही.
हे नेतृत्व फलटण तालुक्यात गिरवी सारख्या गावात जन्माला आला, तुमच्या माझ्यासारख्या सामान्य कुटुंबात जन्माला आलं. हे नेतृत्व वाढवण्याची आणि मोठं करण्याची जबाबदारी तुमची माझी आहे. अरे आणि दडपशाही दाखवली आणि पैशाची मस्ती दाखवली. या दोन्ही मस्तवाल राजकारणी आणि मस्तवाल पुढारी एका लाईन मध्ये सापडल्यात. दोन्ही निंबाळकर एका बाजूला सापडल्यात. संधी एकदा टांगा पलटी करा. तुम्हाला हे सांगायसाठी आलोय, तुमचा स्वाभिमान जागा करा. अरे हजारो रुपये रोज ढाब्यावर आपण जेवतोय, अशी किती जेवाय घालतोय त्यांना सांगा. जत्रा असल्यावर आमच्यात किती पाहुणी जेवत्यात, बकरी असल्यावर आम्ही किती माणसं जेवाय घालतो. फक्त निवडणुकीपुरते तुम्ही जेवण सांगून आम्हाला मोकळा चाल. अरे या माणसाला फलटणच्या प्रत्येक प्रत्येक गावाची नाव माहिती आहे. आता ज्या पद्धतीने धैर्यशील लोखंडे पाटील म्हणले, अरे आमची गरज काय, आमची उद्याची पिढी सक्षम बनली पाहिजे, याच्यावर तुम्ही बोलणार आहे का नाही? आमच्या नवीन मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, याच्यावर तुम्ही बोलणार आहे का नाही? याच्यावर नाही बोलत. यांची तयारी फक्त एकच, आमच्या सभेला ह्या पोरांना गर्दी केली पाहिजे, आमच्या सभेत या पोरांना झेंडा वागवलं पाहिजे आणि आमच्या पोरांना ह्यांना नेता म्हणून पुढे बसवलं पाहिजे. अरे संस्कार कशाला म्हणतात बघायचे का तुम्हाला? विस्थापित माणसं विस्थापित माणसं नेते बनवून खाली खुर्चीवर बसवल्यात आणि त्या दिगंबर आगवण्यांची मुलगी या लोकात येऊन बसते, याला संस्कार म्हणतात. बोलण्यासारखं खूप आहे, तुम्ही म्हणणार आलं, परंतु माझं तुम्हाला सांगणं आहे, कळकळीनं सांगणं आहे. आता दोन्ही निंबाळकर सापडल्या, दिगंबर आगवण्यांसारखा माणूस, त्यांना फक्त आल्या विचारा तुमचा आमदार काय करतो. पंधरा वर्षाचं मेरिट विचारा, मत दिल्यात का नाही तुम्ही आतापर्यंत? पंधरा वर्ष आमदाराला काम मत देताय ना आमदार बनवलंय, या पंधरा वर्षात तुम्ही काय केलं? तुझं ऑडिट सांग. तो आतापर्यंत पदरचा पैसे खर्च करू नको. दानत कुणाच्या बी नसती, ती फक्त दिगंबर आगवण्यांकडे होती, परंतु तू काम काय केली ती सांग. मत दिली म्हणजे काम काय केली विचारायचं काम आहे. अरे राष्ट्रीय समाज पक्ष महादेवराव जानकरांना दिगंबर शेठ आगवण्यांना उमेदवारी दिली. आमदार असं आहे जिथं लात माराल तिथं पाणी काढाल, असं एकमेव आमदार आहे आपला दिगंबर आगवणे. तुम्हाला या ठिकाणी आव्हान करायला आलोय. अरे आतापर्यंत त्या जयश्रीताईंना सांगितलं गेलं, अरे थोडी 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 जाणीव ठेवून घ्या, तुमच्या कुटुंबातलं म्हणून विचार करा. ज्या कुटुंबात दोन मुली औषध पिले असतील त्या मातेची अवस्था काय झाली असेल, जिचा नवरा जेलमध्ये मुली औषध पेले असतील त्या महिलेनं कुटुंब कसं चालवायचा, मुलींचा उपचार कसा करायचा. ताई भिवू नका, आम्हाला परवा जानकर साहेबांना सांगितलंय, मी दिगंबर आगवण्यांच्या पाठीमागे आहे आणि ज्या ठिकाणी महादेव जानकर उभा असतील कोणाची टाप नाही दिगंबर आगवण्यांच्या कार्यकर्त्याच्या, राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्याच्या आडवं जाण्याची, त्याची तुम्ही काळजी करू नका.
अरे कोण आहेत? महादेव जानकर, सामान्य काशीनाथ शेवते सारखा जावलीचा सरपंच महाराष्ट्राचा अध्यक्ष केलाय. या दिगंबर महादेव या काशीनाथ शेवतेनं ब्याण्णव आमदार केला उमेदवार उभे केल्यात. जरा सर्च करून बघा, रत्नाकर गुट्टे, सईद खान या माणसाच्या सभांड्र्याला एवढ्या मोठ्या होत्या. काशीनाथ शेवत्यांना उमेदवारी दिली, तिकडून फोन येतात नाना या, परंतु नाना म्हणले माझ्या तालुक्यात आज निकाल निघण्याची संधी आहे. माझ्या तालुक्यात राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार निवडून येतोय दिगंबर आगवण्याच्या रूपाने. हा माणूस दोन दिवस झाला फलटणमध्ये. या गोष्टी सोप्या नाहीत मित्रांनो. इतिहास घडणारा इतिहास, विस्थापितांचा नेता दिगंबर आगवणे महाराष्ट्राच्या विधानसभेत जाणार आहे. आणि मलवडीकरांना विनंती करायला आलोय, आयुष्यपत कामाचा माणूस आहे, मतदान द्या. दुसरं काय मागाय आलो नाही, कुणाचं पैसे आले घ्या, धैर्यशील भैयानं सांगितले, परंतु आयुष्यपत माणूस कामाचा आहे, मतदान करा आणि या ठिकाणी दिगंबर आगवण्यांना विधानसभेत पाठवा, एवढंच आव्हान करणार आहे. आणि तुम्ही ते कराल, मी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद द्याल याबद्दल सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.